हॅलो, मी राजश्री, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Rajashri Sachin Vlogs. सियाचं चालू होतं मस्तपैकी खेळायचं काम, तोपर्यंत मी बाकीचं काम सर्व आवरून घेतलं आणि कामच आवरत होते. तर आमच्या इथं आज आले होते भाट, ते म्हणजे पूर्वजांची माहिती सांगता आम्हाला, त्यांची नाव वगैरे सांगता. ते बघूया आपण काय काय सांगता.
मैं बुद्ध की तू मेरे दाता, मैं सुनो अपने चोरगे कुळांची वंशावली, तोच मेरे जेलाज महापुरुषोची वंशावली सुनिए चित लगाए. यानी की पाप कटे सु पीडा कटे तू विघ्न दूर हो जाए. यात कुलचे आपण चोरगे होती, चोरगे ग्रहणांचा गोत्र आपला भारद्वाज ऋषी गोत्र पूजन करते. गोत्राची अर्चन कवायती की दावा पुनसराय लगान टेका काय भी कार्य केले ब्राह्मण लोके विचारते की हा तुमचा गोत्राचा नाव दानपिंड करा. तसं आपल्याला गोत्र माहिती नाही राहत, तो ब्राह्मण लोके काय करते, काश्यप जनरल ऋषी गोत्र लावून पूजन मुद्रण करून देते.
ते भाट लोक गेल्याच्या नंतर ना मी सियाला झोपी लावलं होतं, पण ती आज खूप लवकर उठली. हे बघा सिया, सियो सियो इकडे बघ ना बाळा, तिला मेकअप करायचं आहे आता, तिच्या तिच्या हातानेच चालू आहे तिचं काम. सिया मेकअप करायचं ना तुला? तुझी झोपा झाली ना? चला मी आता सियाचा मेकअप करून घेते. अ बापरे, बाय करते तू. तुझे कान कुठे आहे? कान कान कुठे आहे तुझे? कान कान तुला कान आहे का? का ग सिया? ए सिव, मेकअप करायचं आहे तुला? ते ठेवून देऊ आपण, ठेवून ठेवून द्यायचं आता. हे कपडे घाल दर. नवा ड्रेस कुठे आहे तुझा? तुझा नवा ड्रेस कुठे आहे? कालचा तुझा नवा ड्रेस कुठे आहे? बाय कर. अरे बाबा बाय बाय करते सिया. नाही, कपडे घालून घ्या अगोदर, मग कुठे जायचे तुला? भूर जायचे आहे ना? हे कुठे आहे सॉक्स? कुठे आहे सॉक्स? घाल दर. बाय कर, बाय कर. इकडचं बाय कर, वरती कर, वरती. तू घाल त्या पायात. थांब घालते. बघू ते ते दे, त्या पायात घालते. पाय कर वरती, पाय वर कर, तो पाय वरती कर. अगं हा पाय, पाय तुझा आहे ना, तिकडे थोडी पाय आहे तुझा. सियाचा मेकअप झाला आणि बाहेर ना कपडे सुकत होते, मग म्हटलं चला ते काढून आणते. कपड्यांच्या घड्या करून ठेवून दिल्या आणि नंतर सियाला पण खाऊ घात. चला सियाचं खाऊन झालंय आता. सिया गेली तिच्या आजीकडे. आणि तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असन, काल सियाची मावशी आली होती, त्यांनी आणला होता खवा. म्हटलं चला खव्यापासून आज बनवते मी मस्त असे गुलाबजाम. अर्धा किलो खवा घेतला इथे मी आणि पन्नास ग्रॅम मैदा. आता खवा चांगला मळून घेते मी.
असा मळून घेते आता मी हाताने खवा असा मस्त असा मळून घ्यायचा. आपले गुलाबजाम एकदम असे मऊ लुसलुशीत येतात. मग खवा असा व्यवस्थित मळून झालाय माझा. मी त्यामध्येच घालते थोडं थोडं करून मैदा. एकदम असं खवा आणि पीठ एकजीव होईपर्यंत चांगलं असं मळून घेते मी आता, म्हणजे आपले गुलाबजाम एकदम छान होतात. त्याच्यामध्ये पाक पण चांगला मुरला जातो. मग खव्यामध्ये एक पण अशी गाठी नाही राहिली पाहिजे. मस्त असं मऊ पीठ मळून घेतलंय मी आता. हे बघा, असे सगळे गुलाबजाम बनवून घेते मस्त मी. एकसारखे बनवून घ्यायचे. गुलाबजाम बनवण्याच्या आधी मी इथे तेल तापत ठेवून देते. मस्त असे गोल गोल गुलाबजाम बनवून घेते मी आता. सर्व गुलाबजाम बनवून घेतले मी आता आणि तेल पण तापलंय. मी सर्व गुलाबजाम तळून घेते. कमी गॅसवरतीच तळायचे. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपले गुलाबजाम कमी गॅसवर तळून घ्यायचे.
गुलाबजामचा कलर बदलतोय तोपर्यंत मी पाक तयार पाक तयार करून घेते. इथे घेते एक वाटी साखर आणि त्याच वाटीने पाणी पण टाकून घेते. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आता हे मी गॅसवर ठेवते. सिया आली का? हे बघा आपले गुलाबजाम पण बनवून तयार आहे आता. मस्त असे ब्राऊन कलरचे झाले. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते ते. सर्व गुलाबजाम तळून घेतले मी आता आणि आता पाक पण झालाय आपला तयार. आता हे गुलाबजाम पाकामध्ये घालून घेते. आता हे गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेते. सर्व गुलाबजाम मी पाकात टाकले. हे बघा किती मस्त असे झाले. आता याला एक ते एक तास मी भिजवून देते, म्हणजे आपले गुलाबजाम तयार होतील. सियाला झोपी लावलं आणि असाच विषय चालू होता संध्याकाळी काय भाजी करावी. मग आम्ही शेतामध्ये लावले कोबीचे कांदे. मग आता म्हटलं कोबीचा कांदाच करावा. मग आम्ही आलोय आता शेतामध्ये कोबीचा कांदा घ्यायला. आत्यान मी आले.
कादोची का बंद झाली बा.
बंद झाली वाटतं, लाईट गेली ना.
गेली बा. पाचला का चारला जाते.
इथं आम्ही फ्लावर पण लावले.
घेऊन जा ना.
हे बघा कोबीचे कांदे द्राक्ष बागेत लावले. काकी कुठे गेले? तिकडे आहे का? हे बघा किती मस्त असं झालंय कोबीचा कांदा.
ती काकू गेली का?
हा, ते इकडून आले. इथं आमचा घास आहे, बागेमध्येच लावलंय आम्ही सर्व.
त्याला औषध नाही ना, पण खायला भरला होता औषध नाही. आमचं काय कोणाला आवडत कोणाला नाही आवडत. कोरडा.
साडेचार झाले तरी इतकं ऊन लागतं ना आता. मस्त अशी कोबीची भाजी आणि पोळ्या. तुमची इथं काय होणार कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त राहा, बाय.